जय जय राम कृष्ण हरी. ऐकूया जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगवाणी. विसर नको जीवा, तुझा विसर नको माझिया जीवा, क्षण एक केशवा माय बापा. जावो राहो देह आता येची घडी, कायसी आवडी याची मज. कुशीळ इंद्रिये आपुलिया गुणे, यांचिया पाळणे कोण हित. पुत्र पत्नी बंधू सोयरी खाणोरी, यांचा कोण धरी संग आता. पिंड हा उसना आणिला पांचाचा, सेकी लागे ज्याचा तयासी देणे. तुका म्हणे नाही आणिक सोयरे, तुजवीण दुसरे पांडुरंगा. जीवाला एक क्षणभरही तुझा मला विसर पडू नको. देवा, माझा जीव राहो अथवा जाओ, त्याची काळजी मला नाही. देहाविषयी अनेक गुणांनी पछाडलेले आहेत, त्याचे प्रतिपादन मी कशाला करू? त्याच प्रकारे बायका, पोरे, भाऊबंद हे केवळ चोर आहेत. तुकाराम महाराज म्हणतात, तुझ्याशिवाय मला दुसरे कोणी सोयरे नाहीत. जय जय राम कृष्ण हरी.